बदलापूर पश्चिमेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केल्याप्रकरणी आंदोलन करण्यात आलं या आंदोलनात बदलापूर पूर्व व पश्चिममधील शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते तसेच जितेंद्र आव्हाड हाय हाय असे नारे देऊन निषेध व्यक्त करण्यात आला

या देशाला ज्यांनी दिलं ते म्हणजे या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार या गटाचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी जो बाबासाहेबांचा फोटो जो काल फाडला याचा निषेध म्हणून भारतीय जनता युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीचे सर्व युवक या ठिकाणी उपस्थित आहेत महिला वर्ग उपस्थित आहेत त्याचा निषेध करायला आम्ही या ठिकाणी आलो आहे खरं तर हे महापुरुष आमचे आदर्श आहेत यांचा आदर्श आम्ही घेऊन काम करतो ज्यांच्यासमोर आम्ही नतमस्तक होतो ते आमचे आदर्श यांचा फोटो या ठिकाणी फाडला जातो ही नीच वृत्ती आहे काल जर आपण जर तो व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओमध्ये जितेंद्र यांच्या बाजूला असलेला माणूस त्यांना सांगतोय की त्या फोटोमध्ये बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो, तो आहे तरी पण जाणून बुजून तो त्या ठिकाणी फोटो फाडला जातो खरं तर मग मग ते आसू असलेला हा आमदार म्हणजे जितेंद्र आवड आहे वारंवार तणबाजी करून मोठा होण्याचा प्रयत्न करतोय आम्ही युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे आमचे आदर्श जर असं या ठिकाणी जर कोण काही करत असेल तर ही वृत्ती या ठिकाणी ठेचलीच पाहिजे आणि मनुस्मृतीचा विषय जो होता फडणवीस साहेबांनी सांगितलंय की असा कोणताही मुद्दा पाठ्यपुस्तकात घेतला जाणार नाहीये तरी दुखल तरी देखील ही स्टंटबजी कशासाठी पाहिजे होती म्हणून ही नीचवृत्ती ठेचली पाहिजे यासाठी आम्ही इथे बाबासाहेबांसमोर नतमस्तक झालेलो आहे आणि या ठिकाणी जितेंद्र आवाड याचा जाहीर निषेध करत आहोत आणि महिला मोर्चामार्फत बाबासाहेबांना वंदन केलं आम्ही आणि नंतर जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करत आहोत ते माजी मंत्री होते ते आता आमदारकी वर आहेत तरी सुद्धा जाणून बुजून स्टंडबाजी म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा सा फोटो टर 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 करून फाडला त्याला बाजूला कार्यकर्ता सांगत होता नका करू साहेब तरी त्यांनी तो फोटो फाडला आणि पायाखाली टाकला तर सर्वांची मागणी अशी होती की त्यांच्यावर अॅट्रोसिटी मार्फत गुन्हा दाखल झाला पाहिजे तो सरकार मार्फत दाखल करण्यात आलेला आहे पण बाबासाहेब हे कुठल्या समाजाचे नसून पूर्ण देशवासियांचे आहेत तर आमची एकच मागणी आहे की विरुद्ध देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे अशी मागणी आम्ही युवा मोर्चामार्फत आणि भाजप मार्फत करत आहोत आणि अजून एक आम्हाला बोलायचं आहे की जे उद्धव ठाकरे आव्हाडांच्या मांडीला मांडीला लागून बसतात ते आता या विषयावर काय बोलणार आहेत ते आम्ही जाणून इच्छितो आणि शरद पवार की नेहमीच आव्हाडांना पाठीशी घालतात त्यांची भूमिका काय असणार आहे त्यांनी येऊन स्पष्ट करावे अशी आम्ही मागणी करत हो आहोत आणि आव्हाडांचा खर तर जितेंद्र आव्हाड एक आमदार आहेत मला असं वाटतं की जे आमदार जरी असले तरी सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची जी जी हे त्यांचं जी इमेज आहे ती इमेज म्हणजे जितुद्दीन ह्या नावानेच त्यांना ओळखलं जातं त्याचं कारणच आहे नवीन नवीन नवी, प्रकार नवीन नवीन नवी, नवी गोष्टी त्या प्रत्येक वेळी करत असतात आणि प्रत्येक वेळेला आपल्याला कसा मोठा होता येईल आपल्याला कसं नावारूपाला रूपाला येता येईल याच माध्यमातून ते काम करत असतात मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण देशाचं एक ओ, महामानव आहे त्या महामानवाचा आम्ही निश्चितच आदर करतो सन्मान करतो आणि अशा या महामानवाचे पोस्टर्स जर या जितुद्दीने जर फाडले असतील तर त्यांचा त्या आम्ही समस्त मोर्चा घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जितेंद्र रावड यांनी केलेला अपमान याचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार निषेध करत आहोत तुम्ही एक अभ्यास केला असेल जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीमध्ये हमेशा स्टंडबाजी करणारा हा मुंब्राचा मिया ज्याला खरोखर मुंबऱ्याच मुंबऱ्याचं मिया ही की एकमेव संबोध त्याच्यासाठी संबोधनं आवश्यक आहे नेहमी स्टंडबाजी करून या महामानवांचा अपमान करण्याचं काम जितेंद्र आव्हाड यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि नेहमी नेहमी चॅनलवर यायचं काहीतरी बोलायचं विशेष करून शरद पवारांच्या बद्दल खूप मोठी सहानुभूती दाखवायची आणि एक विचित्र काम करायचं असं काम करण्याची भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी घेतलेली आहे आणि ती आजची भूमिका नाही आहे हा महाराष्ट्र हा देश बघतोय की सातत्यानं जितेंद्र आव्हाड काही ना काहीतरी असे चुकीचे काम त्या ठिकाणी करतात त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीच्या वतीने या ठिकाणी हा धिक्कार निषेध आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे या जितेंद्र आव्हाडांचा केला तेवढा निषेध कमी आहे तर यांनी आमदारकीचा राजीनामा द्यायला पाहिजे भारतीय घटनेच्या अनुसरून तयार झालेलं जे विधिमंडळ आहे या विधिमंडळाचा हा सदस्य आहे आणि या विधिमंडळाच्या सदस्याला जर महामावनाचा अपमान करण्याचा करत असेल तर त्याला त्या पदावर राहायचा काहीसुद्धा अधिकार नाही मुंबऱ्याच्या एका वोट बँकवर निवडून येणारा हा मुंबऱ्याचा मिया याला महाराष्ट्राच्या विधिमंडळात जायचा काही पण अधिकार नाही भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि महामानावाला या ठिकाणी सलाम करतो